जय शिवराय मित्रांनो, तर आज मी एक सोशल मीडियावर बोलतोय. ते मागे काही मी शिवरायांचे व्हिडिओ पोस्ट केले, त्याच्यावरती जय भीमवाले हे जातीवादीवाले काही घाण कमेंट करत आहेत आणि अट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याची धमकी देत आहेत. त्यांच्याकरता सांगतोय मी, अरे मादरचोदांनो, अट्रॉसिटीचा गुन्हा कुणावर दाखल होतो? तुमच्या आईला घोडा लावला, तुमच्या बायका आया बहिणी एखाद्याला घरला खेपलून घ्यायला बोलून घेतात, तेवढ्या मी वेळामध्ये जर तुम्ही घरला आलो तर ते कार्यक्रम तुम्ही पाहता आणि त्या माणसाला मारीत हानीत पोलीस स्टेशनला नेऊन त्याला तुम्ही अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करता. ते सवय तुम्हाला लागलेली आहे एखाद्या गरिबावर गुन्हा दाखल करून. भंचोत मला धमकी देतो का? आय घाल्या ये लातूरला, तुझ्या आईला कसं झवतो बघ धेडग्या. तुझ्या आईचा दाना तुझा बाप आहे, मी तुझ्या आईचा नवरा आहे. भंचोत फाडून टाकीन, याद राख. तुझ्या आईचा दाना कमेंटवर असं माघारी तर काय पंतप्रधानांना मुख्यमंत्र्यांना कोण पण शिव्या देतात, त्यांचं काय वाकडं होतं का? तसं माझं काय शेट वाकडं होणार आहे फोन असं तुम्ही कमेंटमध्ये बोलताय. गांधीत दम असेल तरी येणार लातूरला, कुठं पण लातूरमध्ये माझं नाव विचार, दिलीप जाधव म्हणून कोण पण सांगेल, नाहीतर पोलीस स्टेशनला पण जाऊन माझं नाव सांग. तुझ्या आईचा दाना इचकीला भैंचोत, याद राख, मायघाल्या फाडून टाकीन धेडग्या. तुझ्या आईचा दाना इचकीला भैंचोत वाघ.